हॅलो एव्हरीवन, हाय, कसे आहात सगळे? I hope सगळे मस्त आणि मजेत असतील आणि असायलाच पाहिजे. तर आफ्टर लॉंग टाईम बाद आपला व्हिडिओ येणार आहे. तर आज आम्ही आलो आहे शेतात आमच्या. तर बघू शकता तुम्ही, मी आणि माझी वहिनी आम्ही दोघीजण आमच्या शेतात आलो आहे. खूप दिवसानंतर कम्प्लिटली एक मंथ नंतर आपला व्हिडिओ येणार आहे. तर हा व्हिडिओ नक्की बघा कसा आहे ते आणि कमेंट करून नक्की सांगा व्हिडिओ कसा वाटला ते पण. तर आम्ही आज आलो आहे आमच्या शेतात. तुम्ही बघू शकता पावसामुळे कसलं नुकसान झालंय आमच्या कांद्याचं. तर बघू शकता पूर्ण कांदा खराब व्हायला लागलाय पावसामुळे, सगळं सगळं खराब व्हायला लागलंय. खूप पाऊसच, रोज पाऊस येते, रोज एक दिवस पण पावसाला खडा नाहीये. त्याच्यामुळे कुठलं काहीच काम उमजत नाहीये. काय बघायचं, पाऊस आल्यामुळे काहीच करता येत नाही ना. कसं झालाय कांदा तुम्हाला मी मागच्या कॅमेऱ्याने दाखवते. तर बघू शकता आमचे कांदे तुम्हाला मी दाखवते. पण पावसामुळे कांदा पूर्ण खराब व्हायला लागलाय. सगळा सगळा म्हणजे असा त्याच्या पाती वगैरे खूप खराब झाले त्या कांद्याच्या. आणि कांद्यातलं आमच्या गवत बघू शकता तुम्ही किती आहे गवत, पूर्ण असं कडू गवत पण ती सगळं सगळं गवत आहे. आणि पावसात पावसात भिजून भिजून कांदा पूर्ण असं नासायला लागल्यासारखा झालाय. बघू शकता तुम्ही कसं झालेत आमचे कांदे. एक दिवस पण असा पाऊस बंद नाहीये, पाऊस रोज चालू असल्यामुळे कोणतंच काम करायला येत नाहीये. इकडं आहे आमची मका, बघू शकता तुम्ही आमची मका. मका पण आमची पूर्ण वाळून गेलेली आहे, बघू शकता. आणि कांद्यातील गवत. आज खूप दिवसानंतर आपला व्हिडिओ येणार आहे, व्हिडिओ नक्की बघा. पूर्ण चिखल झाल्यामुळे मला पा ह्याच्यातून चालाय चालायला पण येईना, माझी चप्पल पण पूर्ण चिखलात भरली आहे. हम्म? चालायला पण येईना ह्याच्यातनं. खूप खूप म्हणजे खूप चिखल वगैरे खूप झालाय. चप्पलच बाजूला काढून ठेवते चालते याच्यात. लय अवघड झाले खूप खूप गवत आणि पावसामुळे कांदा पण खूप खराब झालाय आमचा. तुमच्याकडे पण पाऊस आहे का कमेंट करून नक्की सांगा. काही काही ठिकाणी तर लोकांची किती अवस्था वाईट झाली आहे, तुम्ही तर बघू शकता बघू शकता टी व्हीवरती, मोबाईलवरती. अष्ट काय त्या बीडसारख्या ठिकाणी, आपल्या इथं मोहोळमध्ये, माढा तालुक्यात, मोहोळ तालुक्यात सीना नदीला किती पूर आलाय. लोकांचे खायचे वांदे झालेत, अक्षरशः राहायचे वांदे झाले सगळ्यांचे. सगळ्यांचा संसार असा पूर्ण पाण्यात आहे. मग आपली तर काय अवस्था ना, आपलं तर एवढं होणारच ना. तुम्हाला मी मागच्या कॅमेऱ्याने दाखवते आमच्यातलं गवत किती आले आमच्या कांद्यात. बघा गवत, त्याच्यातून कांदा दिसतोय का कुठं?
सगळं गवतच आहे, कांदा दिसतच नाही. कसा दिसणार ना, पूर्ण गवत आहे. कांद्यातनं गवतच ओळखू येत नाही, म्हणजे काय गवतातून कांदाच ओळखू येत नाही, कुठं कांदा आहे आणि कुठं काय आहे ती. एवढं गवत आहे ह्याच्यात पूर्ण. खूप अवघड झाले. इकडं जरा थोडासा बरा आहे इकडं, पण तिकडचं वरचं थोडासा खराब झाल्यासारखं वाटायला लागलाय. किती गवत आले काय माप आहे का त्याचं? सगळं गवतच आहे. लय अवघड झाले. फ्रेंड, तुमच्याकडे पण असा पाऊस आहे का? तुमच्या इकडल्या पण शेताचं असं नुकसान झाले का? ते पण मला कमेंट करून नक्की सांगा. आणि आमची मका मका पण पूर्ण वाळून गेलेली आहे, बघू शकता तुम्ही. खूप अवघड झाले खूपच. काय करायचं, शेतकऱ्यांची अवस्था किती बेकार आहे ना. असा पाऊस जर रोज लागून राहिला तर शेतकऱ्यांना जगायचं कसं? किती अवघड आहे शेतकऱ्यांचं. शेतकरी शेतकरी पूर्ण शेतीतल्या पिकावर अवलंबून असतो. त्याचं पीक तर त्याच्या हातातून वायपट असं गेलं तर त्यांनी जगायचं कसं? खूप म्हणजे खूप अवघड आहे. पाऊस तर थांबायचं नाव पण घेत नाही. रोज रोज पाऊस येतो, रोज. कसं करायचं आणि कसं नाही. लोकांची तर सगळं शेतीच्या शेत्या असं पाण्याखाली त्या लोकांची शेती पण वाहून गेली सगळी. ओला दुष्काळ पडलाय हा सगळा ओला. कसं करायचं आणि कसं नाही, खूपच अवघड झालंय. कोणाकोणाच्याकडे नदीला पण पूर आले ते पण मला कमेंट करून नक्की सांगा. आणि माझा व्हिडिओ कुठून बघताय तेही मला कमेंट करून नक्की सांगा. खूप दिवसानंतर आपला हा व्हिडिओ येणार आहे, सगळ्यांनी शेवटपर्यंत नक्की बघा. आणि तुम्हाला काय वाटतं हे पण कमेंट करून नक्की सांगा. आणि पावसाचं पावसामुळे कोणाकोणाच्या शेतातलं असं पिकांचं नुकसान झाले तेही कमेंट करून सांगा. हे बघा ना, पाणी कसं लागून राहिले, पूर्ण पाणी. असं पाणी राहून राहून पूर्ण कांदा खराब होऊन जातो, नासून जातो. असं पाणी राहिल्यानंतर नासणारच ना कांदा.
बघू शकता तुम्ही, असं पूर्ण पाण्यात कांदा येतं सगळं, सगळं असं वाफ गच्च भरले तर पूर्ण पूर्ण असं आहे सगळं. बघू शकता तुम्ही. हा कांदा राहील का, पूर्ण नासून जाईल का नाही? काय करायचं, पाऊस थांबायचं नाव घेईना, शेतकऱ्यांनी जगायचं कशावरती? असं जर शेतकऱ्यांचं नुकसान झालं तर काय करायचं? पूर्ण आमचा कांदा सगळा पाण्यात आहे असा, बघू शकता तुम्ही, सगळा पाण्यात कांदा आहे. कसं व्हायचं, कसं जगायचं शेतकऱ्यांनी, कसं राहायचं, खूप अवघड आहे. हॅलो, विमानाचा आवाज येत होता, गेलं ते. हे आहे आमचं बिरोबाचं मंदिर. पावसामुळे गवत तर बघू शकता, ह्याच्यात होत्या मुगाच्या शेंगा, पण शेंगा मध आहेत म्हणून कुठं काय दिसतच नाहीये. माझ्या पायाला काहीतरी लागलं. गवत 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 सगळीकडे गवतच. पावसामुळे काहीच करता येत नाहीये. सगळ्या शेतात गवतच झालंय. कांद्यात गवत, इकडं गवत, सगळीकडे गवतच झाले. गवतामुळे खूप अवघड झाले. रानाला काय म्हणतात, वापसा, वापसाच नाहीये तर करायचं काय? पाऊस बंदच नाहीये, कसलाच पाऊस बंद नाही, मग शेत शेतात काम तरी कसं करायचं, काय करायचं, लयच अवघड झाले. तुमच्याकडे पण अशीच अवस्था आहे का तेही कमेंट करून नक्की सांगा. भेटूया लवकर नेक्स्ट व्हिडिओमध्ये. कसा वाटला व्हिडिओ तेही कमेंट करून नक्कीच सांगा. आजच्या व्हिडिओमध्ये असं काही एवढं वे- दाखवण्यासारखं नव्हतं, पण मला फक्त शेतातल्या पिकांची झालेले नुकसान झालेलं नुकसान तेच दाखवायचं होतं. आणि खूप दिवसानंतर मी आज शेतात आलती ना. दोन ठिकाणी शेत आहे आमचं, एक घराकडे शेत आहे आणि एक दुसरीकडे शेत आहे. ते शेतात मी आज खूप दिवसानंतर आलते, बघावं म्हटलं जाऊन, तर बघितलं तर इथं आलं तर हे सगळं असं नुकसान झालेलं होतं. बघून तर खूप वाईट वाटलं, पण करणार काय ना, निसर्गाच्या पुढे कोणाचंच काही चालत नाही. कारण माणसंच खरी राहिली नाही तर निसर्ग आपल्यावरती कोपणारच ना. चलायचं, जसा देव ठेवल तसं राहायचं असं म्हणल्यासारखंच आहे ना. तर भेटूया लवकरच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि हो नक्की सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय, thank you.